सत्तावीस एक दोन हजार पंचवीसचे बाजारभाव. गवार तीस ते सत्तर रुपये, भेंडी वीस ते चाळीस रुपये, टोमॅटो पाच ते बारा रुपये, वाटाणा वीस पंचवीस ते पस्तीस रुपये, घेवडा वीस ते चाळीस रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, मिरची वीस ते चाळीस रुपये, भोपळा पाच ते दहा रुपये, काकडी आठ ते पंधरा रुपये, हिरवी काकडी आठ ते चौदा रुपये, फाफडा पंधरा ते पंचवीस रुपये, कारले वीस ते चाळीस रुपये, डांगर पाच ते दहा रुपये, फ्लावर चार ते आठ रुपये, कोबी चार ते सहा रुपये, वांगी पंधरा ते तीस रुपये, ढोबळी पंधरा ते पस्तीस रुपये, तोंडली पंचवीस ते पंचेचाळीस रुपये, शेवगा तीस ते साठ रुपये, चवळी वीस ते पस्तीस रुपये, घोसाळी दहा ते वीस रुपये, कोथिंबीर पाच ते आठ रुपये जोडी, मेथी चार ते आठ रुपये जोडी, शेपू चार ते आठ रुपये जोडी, पुदिना तीन ते पाच रुपये जोडी, बीन्स वीस ते पस्तीस रुपये, भुईमुग शेंग पस्तीस ते साठ रुपये, गाजर पंधरा ते बावीस रुपये, बीट पाच ते दहा रुपये, ढेमसे दहा ते वीस रुपये, आले पंधरा ते तीस रुपये, भरीत वांगे दहा ते वीस रुपये, जळगाव वांगे दहा ते वीस रुपये, पालक दोन ते सात रुपये जोडी, कांदापात पाच ते दहा रुपये जोडी, स्वीटकॉर्न बारा ते वीस रुपये, कलिंगड सहा ते बारा रुपये, खरबूज वीस ते पस्तीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ही लिंक भाजीपाला करणाऱ्या शेतकऱ्यांच्या ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा.